हिवाळा म्हटलं की गाजरचा हलवा हा आपण बनवतोच. तर असा दाणेदार हलवा बनवण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. अगदी खवा न वापरता मस्तपैकी पारंपरिक पद्धतीने आपण इथे हलवा तयार केलेला आहे. बघू शकता किती छान दिसतोय. तुम्ही बघू शकता आपला हलवाचा कलर किती सुंदर आलेला आहे. अगदी दाणेदार हलवा तयार झालेला आहे, चिकट न होता मस्तपैकी. तर नक्की हिवाळ्यात हा करून बघा. हिवाळा म्हटलं की मार्केटमध्ये खूप मस्तपैकी छान लाल लाल गाजर येत आहेत. तर आज आपण म्हटलं गाजराचा हलवा बनवूया, कारण मुलांनाही खूप आवडतो, मिस्टरांनाही आवडतो. तर म्हटलं आज आपण गाजरचा हलवा बनवूया. तर इथे आपण एक किलो गाजर घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपण त्यांची वरची साल काढून घेऊया, कारण डिसेंबर जानेवारी महिन्यात खूप मस्तपैकी मार्केटमध्ये गाजर येत असतात. तर एरवी नारंगी कलरचे गाजर असतात, तर त्याचा हलवा काही बरोबर लागत नाही. हलवा बनवायचा तर असेच गाजर पाहिजे. आता यांची मी सगळ्यांची साल काढून घेते आणि पुढेही हे कापून घ्यायचं आणि मागचंही कापून घ्यायचं. आता इथे आपण सगळ्या गाजरची साल काढून घेतलेली. किसताना बघायचं की जास्त जाड किंवा बारीक नको, असं मीडियम साईजचे किसणी अशी पकडून गाजर हे किसून घ्यायचे आपल्याला. आता सगळे गाजर मी किसून घेते. हे बघा, असं छान मस्त लांब किस तयार होतो. हे बघा, आता इथे आपले पूर्ण गाजर किसले गेलेले आहे. इथे आपण आता कढई ठेवलेली, त्याच्यात साजूक तूप टाकून घेऊया आणि तुपात छान मस्त आपल्याला गाजर शेकून घ्यायचे आहे. आता दोन ते तीन मिनिट आहे ना आपल्याला फुल गॅसवर गाजर छान शेकून घ्यायचे तुपात. आता कढई भरली आहे, पण ते जसं जसं शिजत जाईल ना ते कमी कमी होत जाईल, शिजला जाईल मग तो. आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटानंतर आपण झाकण काढू. मीडियम गॅस ठेवायचा. आता झाकण काढूया. बघा कलर किती छान झालेला आहे. तुपात आधी छान शेकून घ्यायचं, त्याच्यामुळे अगदी शाईन असा छान कलर येतो त्याला. आता इथे आपण गरम दूध फुल क्रीम टाकून घेतोय. दोन कप टाकणार आहोत आपण.
गरम दूध टाकल्यामुळे काय होतं ना, त्याला शिजायला लवकर मदत होते. सगळं मिक्स करून पुन्हा झाकण ठेवायचं. तर झाकण काढूया. वा, मस्त छान आपला गाजरचा हलवा तयार होतोय. हा छान वास पण आला. आता याच्यात आपल्याला तुम्हाला कितपत गोड हवंय त्याच्यानुसार साखर टाका. इथे आपण आता एक वाटी साखर घेतलेली, जाड साखर ही. आता साखर पूर्ण वितळेपर्यंत आणि त्याचं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला छान शिजू द्यायचं. पुन्हा गाजर छान शिजायला पाहिजे, म्हणजे हलवा टेस्टी लागतो. आता त्याला झाकण ठेवायची गरज नाही, असाही तो शिजून जाईल. आता इथे आपण बदाम काजू आहे ना खलबत्त्यात कुटून घेऊया. ते पण आपल्याला आता हलवामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. इथे आपण दुधाचा वापर कमी केलेला आहे, दोनच कप टाकले, कारण आपण याच्यात मिल्क पावडर टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला हलवा दिसायला किती सुंदर दिसतोय. आता तो बराचसा शिजत आलेला आहे. आता ह्यावेळेस आपल्याला ही मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडरमुळे ना चव खूप छान लागते हलव्याला आणि दिसायला टेक्स्चर खूप छान दिसतं. आता पूर्ण पाणी आटेपर्यंत त्याला कोरडं करून घ्यायचं आपल्याला. पाणी आणि दूध सगळं आटू द्यायचं. हे बघा, मिल्क पावडर टाकल्यामुळे किती छान आपला हलवा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यात आपल्याला विलायची पूड टाकून घ्यायची आहे. ही आपण साखरमध्ये दळून घेतलेली आहे, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. शेवटी टाकायची विलायची पावडर.
आणि आता लास्टमध्ये पुन्हा आपल्याला तूप टाकायचे, त्याच्यामुळे टेक्स्चर खूप छान येतं. साजूक तूप टाकायचं. आहा, मस्त. आता तीन चार मिनिटमध्ये आपला हलवा तयार होणार. हिवाळा म्हटलं की हलवा हा व्हायलाच पाहिजे घरामध्ये. खवा न वापरता अगदी मस्तपैकी रवाळ आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. अजिबात चिकट न होता मस्तपैकी आपला इथे हलवा तयार झालेला आहे. तर इथे आपला हलवा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी दिसायला एवढं छान आहे आणि चवही खूप छान आलेली आहे. इथे आपण प्रसाद दाखवला देवाला आणि लगेच मुलांनी खाऊन बघितला तर खूपच टेस्टी झालेला आहे. हे बघा, अजिबात खवा वगैरे न वापरता त्याचं टेक्स्चर बघा, अगदी रवाळ झालेला आहे, अगदी चिकट न होता. जिभेवर मस्तपैकी टाकताच साखरेचा गोडवा, नंतर ड्रायफ्रूट्स वगैरे, नंतर विलायची पूड, आहा, चव एकदम छान आलेला आहे. तर इथे आपला मस्तपैकी गाजरचा हलवा सर्व करून झाला आहे. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर किती सुंदर हलवा तयार झालेला आहे आपला. तर माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, नक्की अशा प्रकारे हलवा बनवून बघा. मिल्क पावडरने खूपच सुंदर बनतो, कमी वेळात बनतो. आणि रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल माझ्या चॅनलवर, न्यू भेट दिली असेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत प पोहोचतील. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.